श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मकर संक्रांती ह्या दिवशी आपल्याला माहिती आहे की दान धर्म केल्याने आपल्याला खरंच खूप सुख समृद्धी मिळते. त्याचबरोबर आज मी बरेचसे उपाय तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तुम्हाला माहिती नसेल पण बरेचसे लोक संक्रांतीच्या दिवशी असे उपाय करतात ज्याने लोकांचे आयुष्यच बदलून जातात. त्याचबरोबर नशीबसुद्धा उजळतं, बऱ्याचशा गोष्टींमध्ये बदल होतात. संक्रांत ही एक अशी आपण म्हणू शकतो एक असा सण आहे ज्या सणामध्ये तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी बघायला मिळतात, ज्यामध्ये तुम्हाला दानधर्म, परत वेगळ्या वेगळ्या पद्धतीने सण साजरे करणं आणि त्याचबरोबर आपल्या जीवनात बदलणाऱ्या ज्या गोष्टी असतात, आरोग्यदायी ज्या गोष्टी असतात त्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळतात. त्यामुळे तुम्हाला जर का संपत्ती, सुख आणि समृद्धीसाठी कुठल्या गोष्टी करायच्या असतील तर नक्कीच या पौष महिन्यातल्या संक्रांतीच्या दिवशी नक्कीच तुम्ही हे उपाय करून बघा आणि त्यानंतर तुम्हाला ह्यामध्ये भरपूर तुमच्या आयुष्यात भरपूर बदलही वाटतील आणि त्याचबरोबर तुम्हाला कुठलेही कार्य करायचे असतील त्यामध्ये अडीअडचणी येणार नाही आणि त्याचबरोबर वेगळ्या वेगळ्या तुमचे जे विविध प्रकारचे जे तणाव असतील ते सुद्धा दूर होतील. तर आजच्या जे उपाय आहे त्या उपायाने तुम्हाला धन, सुख, समृद्धी, यश आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा कायमच मिळणार आहे. त्यामुळे ह्यावेळेस 14 जानेवारी रोजी जो पुण्यकाळ आहे आणि त्याचबरोबर जो महापुण्यकाळ आहे त्यावेळेस जर का तुम्ही हे उपाय केले तर तुम्हाला नक्कीच ह्याचा लाभ होईल. मी आज तुमच्यासाठी एकूण 10 उपाय घेऊन आलेली आहे आणि त्या उपायांनुसार तुम्ही जर का ह्यातले 2 किंवा 3 जरी उपाय केले तरी तुमच्यासाठी हे खूप महत्त्वाचे ठरतील. तर चला आपण बघूया की आजचा पहिला उपाय काय आहे. पहिला उपाय म्हणजे तुम्ही जर का रोज देवपूजा करत असाल आणि त्याचबरोबर तुम्हाला रोजचं पाठ पठण, वेगळ्या वेगळ्या जे आपण म्हणतो की रोजचे अध्याय वाचणं, अशा गोष्टी जर का तुमच्या ह्याच्यात असतील, माळ जपणं असेल तर त्याचसाठी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट जी आहे ती करायची आहे की तुम्हाला दिवसभर गावरान तुपाचा दिवा लावायचा आहे. दिवसभर गावरान तुपाचा दिवा देवासमोर उजवीकडे लावायचा आहे आणि त्याचबरोबर तिळाच्या तेलाचा दिवासुद्धा तुम्हाला लावायचा आहे, तो तुम्हाला डावीकडे ठेवायचा आहे. हे 2 दिवे तुम्हाला संक्रांतीच्या दिवशी लावायचे आहे. हे तुम्ही देवासमोरही लावू शकता, कारण देवासमोर आपण निरांजन लावतो, त्याचबरोबर आपण तेलाचा दिवाही लावतो. तर त्यासाठी तुम्हाला वापरायचं आहे ते आहे तिळाचं तेल आणि त्याचनंतर तुम्हाला जे वापरायचं आहे ते आहे तूप. त्यानंतर दुसरा जो उपाय तुम्हाला करायचा आहे तो म्हणजे 14 स्वच्छ गायींना तुम्हाला केसरच्या दुधाने स्नान घालायचे आहे. आता ह्यावेळेस तुम्ही म्हणाल की आता गाय आपण कुठं शोधायला जाणार आहे, तर त्यासाठी अजून एक तुम्ही करू शकता. तुमच्या घरी जर का गाय वासरूची मूर्ती असेल किंवा तुमच्या देव्हाऱ्यात जर का गाय वासरूची मूर्ती असेल तर तुम्ही त्याला त्या मूर्तीला अभिषेक करू शकता. ते सुद्धा केशरच्या दुधाने 14 वेळेस तुम्ही त्यांना अभिषेक करू शकता. त्यानुसार सुद्धा तुमच्या ह्या उपायाने तुम्हाला भरभराट होईल. दुसरा जो उपाय आहे तो आहे की जे तुम्ही अभिषेक केलेला आहे त्या अभिषेकनंतर गाय वासरूची जी मूर्ती असेल किंवा तुम्ही जर का तुमच्याकडे गायी असतील तर त्यांना गंगाजलाने त्यांचं शुद्धीकरण करायचं आहे आणि त्याचबरोबर जर का तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्याला व्यवस्थित ताटामध्ये ठेवून त्यांचं व्यवस्थित पूजन करायचं आहे. ह्यानंतर तुम्हाला महत्त्वाची गोष्ट जी आहे ती आहे की तुम्हाला 11 वेळा किंवा 14 वेळा तुम्हाला ओम संक्रांताय नमः याचा जाप करायचा आहे. 11 किंवा 14 वेळा तुम्हाला ओम संक्रांताय नमः या मंत्राचा जाप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला महत्त्वाची जी गोष्ट आहे ती आहे की जर का तुम्हाला अजून लक्ष्मी प्राप्तीसाठी अजून उपाय हवे असतील तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा जो उपाय आहे तो आहे म्हणजे संध्याकाळी घराच्या दारावर तिळाचा आणि तुळशीजवळ तुपाचा दिवा हा नक्कीच लावा. याने सुद्धा तुम्हाला भरपूर गोष्टींमध्ये बदल दिसतील. त्यानंतर तुम्ही जर का बघत असाल तर दिव्यातले तूप आणि तेलाचे प्रमाण जर का कमी होत असतील तर त्याला वाढवावे आणि त्याला विझू देऊ नये. त्यामुळे संध्याकाळपर्यंत तुम्ही संध्याकाळी जरी हे केलं, 4-5 5च्या नंतर जरी केलं, दिवाबत्तीच्या नंतरसुद्धा हे कमीत कमी 3 ते 4 तासपर्यंत तुमच्या दारासमोर असायला हवं. त्यांनीसुद्धा लक्ष्मी प्राप्तीसाठी हे खूप महत्त्वाचे आहे. त्यानंतर दोन्ही दिव्याचे स्थान बदला. उजव्या बाजूस डावा बाजूचा जो दिवा आहे तो करा. जसं मी तुम्हाला सांगितलं की देवाऱ्यात तुम्हाला दिवा लावायचा आहे, त्याचे दोन्हीचे स्थानही तुम्ही बदलू शकता. आणि त्यानंतर अर्ध्या वेळेस तुम्ही ह्या स्थानात आणि अर्ध्या वेळेस तुम्ही त्या स्थानातही ते ठेवू शकता. यानेसुद्धा तुम्हाला भरपूर जे आहे त्याची भरभराट होणार आहे आणि तुम्हाला ह्याच्यातही बदल दिसणार आहे. हे किरकोळ जे तुम्हाला उपाय आहे हे केल्याने सुद्धा तुम्हाला खूप महत्त्वाचा हा दिवस वाटेल आणि त्याचबरोबर तुमच्या घरात सुख समृद्धी आणि यश नक्कीच मिळेल आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीचा आशीर्वादही तुमच्यावर कायम राहील. तर मला असं वाटतं की तुम्हाला आजचा व्हिडिओ हा नक्कीच आवडला असेल. ह्यामधले जे तुम्हाला मी उपाय सांगितलेले आहे ते उपाय तुम्ही नक्कीच करून बघा, ह्याने तुम्हाला नक्कीच जाणवेल. आणि त्याचबरोबर असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि व्हिडिओला लाईक केल्यानंतर आपल्या बेल नोटिफिकेशनला क्लिक केल्यानंतर त्याला ऑलवर क्लिक करा आणि त्यानंतर तुम्हाला येत्या बाकीच्या व्हिडिओजची अपडेट्स मिळत राहील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.